अगदी मन लावून ऐकणाऱ्या अनुसूयेनं मग पुन्हा काही प्रश्न विचारले. हे दत्तात्रेया, आतापर्यंत एवढ्या कळकळीनं जे निरूपण तू माझ्यासाठी केलंस ते ऐकून माझं मन खरोखरच गुरुचरणी लीन होण्यासाठी आसुसलं आहे. पण माझ्या मनात काही प्रश्न आहेत, ते तू ऐकून घे. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय विसावा, पाच गुरु. हे माते, लहान अर्भकाची वृत्ती कशी असते आणि त्याच्यात कोणते गुण असतात हे मी तुला मागील अध्यायात सांगितलं. माझ्या चोवीस गुरूंपैकी एकोणीस गुरूंची कथा मी तुला सांगितली. आता उरलेल्यांचीही सांगतो, ती अशीच एकाग्रचित्तानं ऐक. मी असाच वनात फिरत असताना एक नवयौवना लज्जायुक्त कुमारी पाहिली. ती अतिशय चतुर, सुंदर, गुणवान आणि उच्च कुळातील होती. एक दिवस तिचे आई वडील काही कामानिमित्त परगावी निघाले. त्यांनी निघताना मुलीला चार हिताच्या गोष्टी सांगितल्या. आलेल्या अतिथी अभाग्यतांची सेवा करायला सांगितली व ते निघाले. घरात ती एकटीच होती. थोड्याच वेळानंतर काही पाहुणे तिच्या दारी आले. मुलगी शालीन कुलीन होती, उपवर झालेली होती. एकदम नवख्या माणसांसमोर जाणं तिच्यावरच्या संस्कारांना रुचण्यासारखं नव्हतं, म्हणून तिनं आतूनच त्यांना बसायला सांगितलं. आपण दिसणार नाही याची काळजी घेऊन तहानलेल्या त्या पांथस्थांसाठी पाण्याचा तांब्या भांडा आणि गूळ दाराशी आणून ठेवला. आलेले प्रवासी भुकेलेले असतील हे जाणून तिनं स्वयंपाकघरात साळी कांडायला घेतल्या. उखळात झटपट घाव घालायला सुरुवात केली तशी तिच्या हातातील कंकणं वाजू लागली. त्यांचा नाद ऐकताच तिची तीच शरमली. बाहेरच्या लोकांना आपलं अस्तित्व समजू नये यासाठी तर तिनं दार लावून साळी कांडायला सुरुवात केली होती. आता हा आवाज ऐकल्यावर ते काय म्हणतील, आपल्या वधूपणाला आपल्या वधूपणाला बोल लावतील, मर्यादा नाही म्हणतील. तेव्हा ह्या बांगड्या हातातून उतरवून ठेवून कांडलेलं बरं असं म्हणून तिनं काही बांगड्या काढून ठेवल्या आणि कांडायला सुरुवात केली तरी आवाज येतच होता. म्हणून मग फक्त एक एक बांगडी हातात ठेवून तिनं अजिबात आवाज न करता सर्व साळी झटपट कांडल्यावर रांधून बाहेर आलेल्या पाहुण्यांना दिल्या आणि त्यांना तृप्त केलं. कुमारिकेपासून द्वैत टाकून अद्वैपणी मिरवण्याचा गुण मी घेतला व एकाकी होण्यास शिकलो. तरीसुद्धा मन हे अतिशय चंचल, स्वैर विहार करणारं आहे ह्याची जाणीव मला सारखी होत होती. ते एकाग्र करणं अत्यंत अवघड आहे हेही मला समजत होतं आणि ते एकाग्र एकलय करायला मी लोहारापासून म्हणजेच शर्करापासून शिकलो. शरकार म्हणजे राजाचे बाण तयार करणारा लोहार. तो आपल्या दुकानात बसून कठीण ठिसूळ असा धातू बाजूला करत होता आणि बाणांच्यासाठी टणक धातू निराळा एकत्र करत होता. त्यानं मोजमाप घेऊन त्या टणक धातूच्या एकसारख्या कितीतरी पट्ट्या तयार केल्या, त्यांना आकार दिले, काही ठिकाणी बाक दिला आणि विविधमुखी फळे तोडून बाणमुख बनवली. त्यांची लांबी रुंदी मोजून त्यांना लखलखीत तेज आणून त्यांना मनस्वी धार करून शेपटी जोडली आणि अतिशय सुंदर तीक्ष्ण बाण तयार केले.
तो बाण बनवत असताना अनेक प्रसंग त्यांच्या सभोवार घडत होते. राजाची स्वारी वाजत गाजत त्यांच्या समोरून गेली होती. कितीतरी माणसं रस्त्यानं ये जा करत होती, पण कशाकडेही त्याचं लक्ष नव्हतं. तो एकाग्र चित्तानं बाण तयार करण्यातच मग्न होता. त्यामुळे बाणाशिवाय दुसरं काहीच तो पाहू शकत नव्हता. एका दूतानं तेवढ्यात येऊन त्याला विचारलं, अरे महाराजांची स्वारी इथूनच गेली का? त्या सरकारानं उत्तर दिलं, मला माहीत नाही, मी माझ्या कामात मग्न होतो. त्याचं उत्तर ऐकून दूताला राग आला. पण सरकाराची एकाग्र त्याला एकाग्रता त्याला काय कळणार? माते, ही एकाग्रता मी त्या लोहारापासून घेतली. एकाग्रतेशिवाय कोणतंही कार्य होऊ शकत नाही. एकाग्रता असली म्हणजे सर्व इंद्रिय व्यापार विसरायला होतात. भूक तहान आठवत नाही. साधन साधायला मदत होते. साधना करायला मन मठ, मंदिर, गुफा पाहिजेच असं नाही. कुठेही कुठल्याही कोलाहलात मन एकाग्र होतं. त्यानंतर मी वनात फिरणारा साप पाहिला. तो एकटाच एकाकी निस्संग फिरत होता. त्याच्याकडून हा निस्संगतेचा गुण मी घेतला. ह्या सापाचं एक वैशिष्ट्य असतं, तो स्वतः स्वतःचं घर कधी बांधत नाही. प्रथम मुंग्या वारूळ करतात. मुंग्यांना हुसकवून मुंगळे येतात. पावसाळ्यात मुंगळे जातात आणि वाळव्या येतात. ह्या वाळव्यांचं अन्न शेण. ह्या वारुळामध्ये शेणाचं साम्राज्य होतं. त्या शेणामध्ये अळ्या होतात आणि काही किडे निर्माण होतात, ते वाळवी खातात. अशा या वारुळात शेवटी साप येऊन राहतो. कुठलेही श्रम न करता तो घर मिळवतो आणि स्वानंदात मस्त राहतो. स्वारस्यात मग्न होतो, मौन पाळतो, कधीच कुणाशी वचावचा बोलत नाही. स्वजातीय भेटलाच तर एखादा आनंदाचा शब्द, एरवी शब्द नाही, असं त्याचं सुंदर निस्पृह आणि निरंतर वागणं मी घेतलं. या संसारात कसं वागावं, कसं वावरावं हे प्रश्न मला पडले तेव्हा एका कातिनीच्या दर्शनानं मला त्याची उत्तर मिळाली. माझ्या मनातला संभ्रम दूर झाला व मी तिला गुरु मानलं. कातिनीच्या पोटातून एक प्रकारचा द्रवपदार्थ सतत पाझरतो आणि त्याचा चिकट तंतू तयार होतो. त्या तंतूच्या आधारेच ती सर्वत्र संचार करते, उंच चढून जाते, पुन्हा उतरू शकते. त्या तंतूच्या साहाय्यानं ती विविध प्रकारची घरं बांधते, त्यात वावरते. एखादा उंच अडचणीच्या जागी तंतू गुंतवून ती एकदम पायाशीच येते. तंतू पुन्हा गुंतवून त्याचे उभे आडवे वेढे घेऊन घर बांधते. पुन्हा त्या उंच बांधलेल्या तंतूपाशी जाते आणि अशी अनेक घरं बांधते. वेगवेगळ्या घरात राहते, पण कोणत्याच घराचा मोह धरत नाही किंवा एकाच घरात कधीच वास्तव्य करत नाही. कोणी तिची घरं मोडली म्हणून खंतावत नाही, खेद करत नाही. उलट नव्या उत्साहानं घर बांधत राहते. तो तिचा तंतू कधीच नाश पावत नाही. हा आणखी विशेष.
मानवालाही असाच व्यापक आणि अविनाशी सोहतंतू लाभला आहे. त्यालाही कधीच नाश नाही. ह्या तंतूच्या आधारे मानवी शरीर वावरतात, सर्व व्यवहारांचे सोपस्कार करतात, परंतु या सर्वांना पुरून उरणारा तो सोहम तंतू आहे. कातिनीसारखीच माया आहे. तिनं पुरुष पोटी साठवला आहे. ह्या ब ब्रह्मरूप आहे. हा ब्रह्मरूप आहे. तो कातिनीच्या नाभिस्थानापासून निघतो. त्याचं रूप तंतूचं असतं. त्या कातिनीस कल्पना सुचते की त्रिगुणांच्या ऐक्याला जन्म द्यावा. ही कल्पना म्हणजेच तो द्रवरूप चिकट तंतू. त्या चिकट तंतूपासून नाना विलास खेळले जातात. या तंतूच्या आधारेच मायेचा खेळ वाढतो, विस्तारला जातो. त्या तंतूच्या आधारे जो पट निर्माण होतो त्याला घटमटादी भाव प्राप्त होतो. अनेक वस्तू निर्माण होतात, झाल्यासारख्या वाटतात, पण त्या सर्वांमध्ये कुठेतरी एकत्व असतं. फक्त मायेमुळे ते विविध स्वरूपी आहे असं वाटतं. पण विवेकाची कास धरली की मायेमुळे निर्माण झालेला सर्व खोटा आणि ब्रह्म तेवढंच एक खरं. तो तंतू खरा हे पटतं. कापसापासूनच तंतू निर्माण होतात. त्या तंतूपासून नाना प्रकारची नाना रंगांची वस्त्र बनवली जातात. त्याला विविध प्रकारे सजवून वेगवेगळ्या नावांनी संबोधिलं जातं. पण विवेकदृष्टीनं पाहिलं म्हणजे वस्त्राचं आदिकरण तंतू हे लगेच कळतं. पण न कळणाराच वृथा गर्व वाहत असतो आणि स्वतःचा सर्वनाश ओढवून घेत असतो. जशी कापसाची मोठ तसं कातिनीचं पोट. नाभिछिद्रातून निघतं ते सूत. कापूस नीट ओढला तर सूतच निघतं, म्हणजे सूताचं बीज हा कापूसच झाला. बीज हे वृक्षाला फळ आल्यानंतर येतं आणि वृक्ष ह्या बीजातून जन्माला येतो. म्हणजे जन्मनं उद्भवणं हे बीजातच राहतं. तसे बीज प्रकार अनेक आहेत आणि त्या अनेक प्रकारात एकत्वही आहे. ते अनेकत्वातलं एकत्व तुला उमजून घ्यायचं असेल तर एक उपाय आहे, तो म्हणजे आपणच वृक्ष होऊन बीजपण अनुभवणं. पण हे इतकं सोपं नाही. त्या बीजाचं बीजपण अनुभवायला गुरुचं कृपाछत्र असावं लागतं. म्हणजे तो सद्गुरू राजा त्यातलं मर्म उकलून दाखवतो. म्हणून तू अत्री मुनींना अनन्य भावानं शरण जा, कारण त्या गुरुमाऊलीजवळ सर्व काही उपाय इलाज असतात. आपल्या अंतरीचे सर्व चोज तीच पुरवते. सद्गुरूंच्या कृपेमुळे काय होऊ शकतं, सद्गुरू काय काय करतो, त्याचं सामर्थ्य काय, असे अनेक भ्रांत प्रश्न मला पडले होते. त्या सर्वांची उत्तर मला वनात भ्रमण करणाऱ्या भुंग्यांना दिली आणि म्हणून मी तुला आणि म्हणून मी त्याला गुरु मानलं कसं ते सांगतो. विश्रांतीसाठी एक रम्य स्थळी मी बसलो होतो. ज्या झाडाखाली बसलो होतो तो अतिशय डेरेदार व फळाफुलांनी लहडलेलं झाड होतं. झाडावर नाना प्रकारचे पक्षी होते. ते मधुर कूजन करीत होते. इतक्यात एक चमत्कार मी पाहिला.
त्या झाडाभोवती घिरट्या घालीत एक भुंगा आला. त्या भुंग्याच्या मुखात एक सुरेख अळी होती. भुंग्याचं घरही झाडावरच होतं. झाडावरच्या आपल्या घरात त्यानं त्या अळीला ठेवलं आणि घराचं दार बुजवून टाकलं. माझ्या डोळ्यांनी ते मी प्रत्यक्ष पाहिलं आणि मला आश्चर्य वाटलं की त्यानं असं का केलं, त्या अळीला का कोंडलं. माझ्या मनात नाना विचार आले आणि मी बारकाईनं सर्व गोष्टींचे निरीक्षण करू लागलो. आणि एक आश्चर्याची गोष्ट माझ्या पाहण्यात आली. तो भुंगा रोज येऊन त्या कोंडलेल्या अळिकेला आपला काटा टोचत असे. स्व काटा टोचून तो निघून जात असे. असे कितीतरी दिवस उलटून गेले आणि विश्वास बसणार नाही अशी गोष्ट घडली. त्या भुंग्याच्या घरात कोंडलेल्या अळीचा भुंगा होऊन बाहेर आला. भुंग्याच्या संसर्गानं एक अळीही भुंगा झाली व भुंग्यात मिसळून गेली. म्हणजे भुंग्यानं स्वतःच्या संस्कारानं त्या अळीला सस्वरूप प्राप्त करून दिलं. तिच्या पूर्वीच्या रूपाचा थोडा बहुत अंशही शिल्लक राहिला नाही. तिला भुंग्यानं स स्वस्वरूपाकार करून घेतलं. हाच गुण मी घेतला आणि सद्गुरूला शरण गेलो आणि मला अभयदान देऊन गुरूंना मला बीजमंत्र दिला. जे पिंडी तेच ब्रह्मांडी हे असं कसं याचा साक्षात्कार घडवला. अविनाशी अशा ब्रह्मानंदांची दीक्षा दिली. म्हणून माते, तुला मी अशी विनंती करतो, स्वहित साधनी तू सावध हो. या देहाचं सुख शाश्वत नाही. हा देह अखेर निरुपयोगी आहे. जगातल्या कोणत्याही प्राण्याचं, पक्षाचं शरीर हे मेल्यानंतरही उपयोगी पडतं, पण मानवाचं शरीर मात्र उपयोगी पडत नाही. चामडी, हाडं, चरबी, रक्त हे नासून जातं, जाळण्याजोगं त्याचं स्वरूप उरतं. तसं प्राण्याचं नाही. त्यांच्या चामड्याच्या विविध वस्तू बनवता येतात, चरबीचा उपयोग होतो, मांस खाण्यासाठी उपयोगी पडतं, शिंगाचा, खुरांचा, अंगावरील केसांचाही उपयोग होतो. माणूस जिवंत असताना त्याच्या शरीरात जोवर चैतन्य असतं, ताकद असते आणि त्याला संपत्ती कमवण्याची कुवत असते, तोवरच त्याला सर्व विचारतात. त्याच्या कुटुंबातील त्याच्या रक्ताची, नात्या गोत्याची माणसं त्याच्याशी अगत्यानं वागतात, प्रेमाचं नाटक करतात. पण त्याच्याजवळची तारुण्याची, संपत्तीची पुंजी ज्यावेळेस संपुष्टात येते तेव्हा प्रत्यक्ष पत्नी, पोटचा मुलगा, मुलगी कोण त्याला जवळ उभं करत नाही आणि त्याची हीन अवस्था होते. वृद्धापकाळात भेडसावू लागतो, नाना चिंता काळीज पोखरू लागतात, स्वहिताचा मार्ग शोधावासा वाटतो, पण तेवढा वेळच मिळत नाही, कारण बालपण सगळं खेळून व तारुण्य विषय लोभाची चिंता करून घालवलेलं असतं आणि उरलेल्या वेळात यमाचे दूत दारात उभे असतात, हातून काहीच घडलेलं नसतं. परोपकार, पुण्य यांची जवळ जमा नसतेच. असतो तो मायामोहाचा व्यवहार, स्वतःची तुंबडी भरण्यासाठी केलेल्या लांड्या लबाड्या, फसवाफसवी आणि प्रतारणा.
आयुष्यातल्या या कुकर्माची फळं प्राण जाताच माणसाला भोगावी लागतात. यमदूत अशा जीवांना नरकात नेतात. कुंभीपाकी नरक हे या जीवाचं स्थान. तिथे त्यांना धारदार तळपत्या अस्त्रांवर ढकलून देतात. तांबड्या लाल गरम खांबाला बांधून ठेवतात. बर्फाच्या लादीवर निजवतात. तोंडात गरम निखारे ठेवतात. जीव घामाघूम होतो, कासावीस होतो. टोकदार सळ्यांनी लचके काढले जातात. कानात उकळतं तेल सोडतात. गुदद्वारात सळ्या कोंबतात. मस्तकावर घणघणीत घाव घालतात. अनेक दारुण यातनांना तोंड द्यावं लागतं, पण यातून सुटका नसते. कुणी सोडवायला येणार नसतो. केलेल्या सर्व कर्मांची फळं भोगून संपेपर्यंत रौरव नरकात खितपत पडून राहायचं असतं व कर्माचर चरणाप्रमाणे त्यात त्यात योनीत जन्म घ्यावा लागतो. काही पुण्यकर्म केल्यामुळे नरदेह प्राप्त होतो. हा नरदेहही क्षणभंगुरच असतो. लोभमोहाच्या ध्यासानं या अप्राप्य अशा नरदेहाचं अज्ञानी लोक मातेरं करतात. सर्वेश्वर प्राप्तीचा विचार देखील त्यांच्या मनात शिवत नाही आणि सर्व आयुष्य असंच संपून जातं. हे माते, तुझ्या बाबतीत असं घडू नये, कारण साक्षात सद्गुरूंच्याच सहवासात तू उभा जन्म काढला आहेस. तर आता त्याच्या अनन्य भावानं त्यांना अनन्य भावानं शरण जा. त्यांच्या चरणी लीन होऊन षडरिपूंचा त्याग कर आणि या भवसागरातून पार हो. मानव देहाचं सार्थक करून घे. दत्तगुरूंचं हे सारं संभाषण इतका वेळ अगदी मन लावून ऐकणाऱ्या अनुसूयेनं मग पुन्हा काही प्रश्न विचारले. हे दत्तात्रेया, आतापर्यंत एवढ्या कळकळीनं जे निरूपण तू माझ्यासाठी केलंस ते ऐकून माझं मन खरोखरच गुरुचरणी लीन होण्यासाठी आसुसलं आहे. पण माझ्या मनात काही प्रश्न आहेत, ते तू ऐकून घे आणि माझं समाधान होईल अशी त्यांची उत्तरं दे. माझ्या मनातील पहिली शंका ही की अवाढव्य असं ब्रह्मांड म्हणजे काय, पिंड म्हणजे काय आणि या साऱ्याचं जे तत्वज्ञान ते तत्वज्ञान म्हणजे काय? हे तत्वज्ञान कोणापासून निर्माण झालं, केव्हा निर्माण झालं? मातेचे हे प्रश्न ऐकून दत्तात्रयाला आनंद झाला. त्यानं सांगितलं, माते, तुझ्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी तुला पुढील अध्यायात सविस्तर स्वरूपात सांगतो आणि तुझ्या साऱ्या शंकांचं निरसन करतो. आता जन्ममरणाला निघायची आता जगभ्रमणाला निघायची माझी वेळ झाली आहे. मला निघायला हवं. पण अस्ताचलाला सूर्य गेला की मी तुझ्या चरणांच्या दर्शनाला हजर होईन आणि रोज रात्री तुझ्या मनात येणाऱ्या सर्व प्रश्नांचे उत्तर देईन. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत विसावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.